NAGPUR महानगरपालिका द्वारा दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान चालवले जात आहे. मनपाच्या समाज विकास विभागाच्या समाज उपयोगी उपक्रम हा शहरातील बेघर तसेच भिक्षेकरी यांच्यासाठी उभारण्यात आला आहे. NAGPUR शहरातील 7 ठिकाणी बेघरांसाठी 24 तास निवासस्थान सुरू करण्यात आलंय. यात बेघर पुरुष, महिला आणि वृद्धांसाठी हक्काचं स्थान असणार आहे. सुरक्षित निवास व्यवस्था तसेच वृद्ध, महिला, दिव्यांगांसाठी भोजनाची व्यवस्था, सर्व आवश्यक सुख सुविधांनी युक्त. एवढंच नव्हे तर 24 तास सीसीटीव्हीच्या देखरेखीत निवास व्यवस्था असणार आहे. बेघर भिक्षेकरी निवाऱ्यांची व्यवस्था 7 ठिकाणी असणार आहे. टेम्पल बाजार रोड सीताबर्डी, मुस्लिम वाचनालयाजवळ सदर, हंसापुरी प्राथमिक माध्यमिक शाळा भानखेडा, बंगाली पंजाब मनपा शाळा जागृत बुधवारी, मिशन मोहल्ला इंदोरा, समाज भवन मिशन मोहल्ला नवीन इमारत, हुंडाई शोरूम जवळ मोक्षधाम घाट असं एकूण 7 ठिकाणी बेघर व भिक्षेकरी यांचे निवासस्थान असणार आहे.
आज जागतिक बेघरा दिनानिमित्त आपल्या इथे कार्यक्रम होत आहे आणि बेघरांसाठीच हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आपल्या आपुलकी शहरी बेघर निवाऱ्यामध्ये एकूण 50 लोकांची राहण्याची व्यवस्था आहे. त्यामध्ये त्यांना समाज कल्याण विभागाकडून 60च्या वरच्या लोकांना जेवणाची व्यवस्था करण्यात येते आणि 60च्या खालच्या लोकांची जेवणाची व्यवस्था चा आमच्या संस्थेचा उद्देश आहे की बाकी 60च्या खालचे जे लोक आहेत त्यांच्या जेवणाची व्यवस्था व्हावी, यासाठी आम्ही एक QR code तयार केलेला आहे आणि त्या QR कोडच्याद्वारे लोकांना विनंती करण्यात येते की म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार 10 रुपये, 2 रुपये, 5 रुपये किंवा 15 रुपये असे त्या QR कोडमध्ये जर डोनेट केले तर शहरातील बाकीही बेघर लोकांची आम्ही व्यवस्था चांगल्या प्रकारे करू. आणि माझं तर असं मत आहे की शहरात कोणीच बेघर नाही आहे, नसावं किंवा माझा देश, माझा महाराष्ट्र, माझं शहर हे बेघरमुक्त असावं, ही संकल्पना समोर घेऊन आम्ही माझी टीम समोर काम करेल. आता पण काम तेच करत आहे आम्ही लोक.
Lokvahini Digital Newsसाठी विशाल मेश्रामची रिपोर्ट.